नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता पावसाळ्यामध्ये जर आपल्याला कुक्कुटपालनातून कमवायचा असेल दुप्पट नफा तर पावसाळ्यामध्ये आता शंभर टक्के करा या ठिकाणी पिठाचा वापर. ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे की जर पावसाळ्यात आपल्याला मिळवायचा असेल कुक्कुटपालनातून दुप्पट नफा तर कुक्कुटपालनातून पावसाळ्यात दुप्पट नफा मिळवण्यासाठी आपण पावसाळ्यामध्ये आता शंभर टक्के करायला पाहिजे या ठिकाणी पिठाचा वापर. मग पिठाचा वापर पावसाळ्यामध्ये का करावा, पिठाचा वापर पावसाळ्यामध्ये किती करावा आणि पिठाचा वापर केल्याने अखेर पावसाळ्यामध्ये आपल्या नफ्यामध्ये कशा पद्धतीनं होणार दुप्पट वाढ, या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला हा व्हिडिओ आता मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक या ठिकाणी शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना आता मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला जरूर त्या ठिकाणी टच करा.
त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की जर पावसाळ्यात आपल्याला कुक्कुटपालनातून मिळवायचा असेल दुप्पट नफा, तर पावसाळ्यामध्ये आता कुक्कुटपालनातून दुप्पट नफा मिळवण्यासाठी आपण पिठाचा वापर शंभर टक्के करायलाच पाहिजे. मग पावसाळ्यामध्ये पिठाचा वापर का करावा, पावसाळ्यामध्ये पिठाचा वापर किती करावा आणि पावसाळ्यामध्ये पिठाचा वापर केल्यानंतर आपल्याला कशा पद्धतीनं होणार या ठिकाणी फायदा, आणि पावसाळ्यामध्ये पिठाचा वापर केल्यानंतर याचे काही दुष्परिणाम आहेत का, या प्रत्येक प्रश्नाचं घेऊयात मित्रांनो आता सविस्तर उत्तर. आपल्या सर्वांसमोर विस्तृत विश्लेषण या ठिकाणी करणार आहे. तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता की आता आपल्या सर्वांना उत्पादनापासून विक्रीपर्यंत मदत व्हावी म्हणून आम्ही रायझिंग स्टार परभणी अंतर्गत ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम सुरू केला आहे. या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम मध्ये आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत मदत केली जाते, ज्याच्यामध्ये खाद्य खर्च कमी करण्यासाठी तात्काळ मदत केली जाते. त्याचबरोबर कोंबडीवर पिल्लावर आजार येऊच नये म्हणून लसीकरण कधी आणि कोणतं करायचं याचं मार्गदर्शन केलं जातंय. त्याचबरोबर मित्रांनो, पिल्लांवर आणि कोंबड्यांवरती चुकून मुकून जर आजार आला तर तात्काळ कोणता इलाज करावा याबद्दल माहिती दिली जाते. सोबतच मित्रांनो, या ठिकाणी हॅचरीचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन कसे तयार करायचे, त्यांचे संगोपन कसं करायचं याची माहिती दिली जाते. आणि त्याचबरोबर तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान पिल्ल, गावरान अंडी यांच्या विक्रीसाठी सुद्धा सगळं सहकार्य केलं जाते. म्हणजे तुम्हाला उत्पादनापासून विक्रीपर्यंत सर्वस्वी मदत केली जाते. मग अशा परिस्थितीमध्ये जर आपल्याला ही रायझिंग स्टार परभणीच्या या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम मध्ये जॉईन होऊन आमच्या मार्गदर्शनासोबत कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा, तर मित्रांनो त्वरा करा, तात्काळ रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम मध्ये व्हा जॉईन. या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम मध्ये आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की दर रविवारी संध्याकाळी सात वाजता माझं लेक्चर असते. त्यानंतर मित्रांनो हे लेक्चर आटोपलं की पुढच्या आठवड्याभरात वातावरण कसं राहणार याचं मार्गदर्शन करणारं वेदर बुलेटिन, की कोंबड्यांवर काय अडचणी येऊ शकतात वातावरण बदलामुळे ना आपल्याला करायचं काय आहे. शेवटी तुमच्या मनात आठवडाभरात तयार होणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर सुद्धा दिलं जातंय. या खेरीज मित्रांनो जर आठवड्यामध्ये अडचणी आल्या तर काय करायचं, तर त्या प्रसंगी मित्रांनो आपले लखन सर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट उपलब्ध असतात, त्यांना आपण दुपारी तीन ते आठच्या दरम्यान संपर्क साधून उत्तर मिळवू शकतात.
तर मित्रांनो, या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आता कसं सामील व्हायचं ते सांगतो आणि आपल्या मुख्य विषयाकडे वळतो. बघा मित्रांनो, ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी तात्काळ संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर हा लखन सरांचा नंबर आहे. लखन सरांना म्हणा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. लखन सरां लखन सरांना हे सांगितल्यानंतर लखन सर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट तुमचं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड पाठवायला सांगतील. एवढं तुम्ही पाठवल्यानंतर तुम्हाला मग माझा फोनपे गुगल पे नंबर दिला जाईल, जो असणार आहे ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ. बस या क्रमांकावरती तुम्हाला पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. एवढं केलं की मित्रांनो तुमचं या ठिकाणी रजिस्ट्रेशन होऊन जाईल आणि त्यानंतर आमच्या मार्गदर्शनासह तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा या व्यवसायातून कमावण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. तर मित्रांनो, ही होती ऑनलाईन ट्रेनिंगबद्दलची संपूर्ण माहिती. नशीब पालटणारी संकल्पना आहे, अशी संकल्पना पुन्हा पुन्हा मिळत नाही. तुमचा हा उदय, तुमचे हे उदय सर तुमच्यासाठी अहोरात्र मेहनत करायला तयार आहेत. जर तुमची इच्छा असेल होय की मलाही या व्यवसायात लाखोचा निव्वळ नफा कमवायचा आहे, तर कशाला इकडे तिकडे बघता, तात्काळ कॉल करा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर आणि ऑनलाईन प्रशिक्षणामध्ये व्हा मित्रांनो जॉईन. तर मित्रांनो, आता मुख्य विषय की पावसाळ्यामध्ये जर आपण कुक्कुटपालनामध्ये खाद्य म्हणून पिठाचा वापर केला तर शंभर टक्के आपला निव्वळ नफा दुप्पट होणार. पण का होणार हे मी तुम्हाला समजावून सांगतो. तसं बघायला गेलं तर पीठ आणि दुप्पट नफा हे थोडं आपल्याला पचत नाही. आपण जर म्हटलं असतं की नाही आम्ही अंडे विकून दुप्पट नफा मिळवणार, मान्य झालं असतं. कोंबडी विकून मिळवणार मान्य, पिल्लं विकून मान्य, पण पिठाचा वापर केल्यानं दुप्पट नफा कसा मिळणार, थोडासा प्रश्न उद्भवतो मित्रांनो. पण मी जे बोलतो, मी जे सांगतो तुम्हाला माहिती आहे, फार विचारपूर्वक बोलतो, त्याच्यामध्ये काही ना काही कारण त्यामागं असते. तर हे कोणतं कारण आहे ते तुम्हाला आता समजावून सांगतो. तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे पावसाळा सुरू झाला तर कोंबडी ही शीतरक्तपेशी असणारा पक्षी आहे. बाहेरच्या वातावरणामध्ये जो बदल होतो तो कोंबडी अडॉप्ट करते. म्हणजे बाहेरच्या वातावरणामध्ये जर समजा गरमी वाढली तर कोंबडीच्या शरीरातील गरमी वाढणार, बाहेरच्या वातावरणामध्ये गारवा वाढला तर कोंबडीच्या शरीरातील तापमान घटणार. ही रीतसर गोष्ट पद्धतशीरपणे घडतच राहते. पावसाळ्यामध्ये बाहेरच्या वातावरणामध्ये गारवा हा वाढत असतो, उष्णता ही वाढत असते. उष्णता म्हणजे उष्मा वाढतो, म्हणजे आर्द्रता वाढते आणि त्या ठिकाणी गारवा वाढत असतो. मग अशा परिस्थितीमध्ये कोंबडीच्या शरीरामध्ये सुद्धा ओलसरपणा वाढत असतो. मग याला रोखायचे तर कुठंतरी कोरडा आहार द्यावा लागेल. हा कोरडा आहार म्हणजे कोणता मित्रांनो, तर पिठाचा वापर. तर मित्रांनो लक्षात घ्या की कोंबडीच्या तब्येतीला जपण्यासाठी, शरीरातील तापमान वाढवण्यासाठी पिठाचा वापर करायचा आहे. मग किती करायचा, तर मी काय म्हणतो, गव्हाचं, ज्वारीचं, बाजरीचं, मक्याचं कोणतंही पीठ चालेल, मला वर्ज्य नाही. पण पीठ कोणतं पाहिजे मित्रांनो? तुम्ही म्हणताल तीस रुपये किलोचा गहू आणू का सर, तुम्ही म्हणताल पंचवीस रुपये किलोची मका आणू का, मी असं सांगितलं नाही. काय करायचंय आपल्या, आता आपण खेड्यात राहत असलो तर खेड्यामध्ये गिरण्या असतात बघा पिठाच्या, तिथं जा.
सिटीमध्ये गिरण्या असतात तिथं जा, गिरणी खालचं पीठ हे वेस्टेज पीठ म्हणतात, हे विकल्या जाते. हे पाच सात रुपये प्रति किलोला तुम्ही खरेदी करा, घरी आणा, साफसफाई करा. त्याच्यामध्ये काय करायचं बघा मित्रांनो, तुम्ही दहा किलो पीठ घेतलं, एक किलो अंड्याची टरफलं टाका बारीक करून, दोन किलो तुम्हाला सांगतो वाया जाणारं माशांचं जे खाद्य जे की सुक्कट म्हणतो बरं काय, हे सुक्कट बारीक करून टाका, मिश्रण करा, शंभर एम एल खाद्यतेल टाका, गरजेपुरतं मीठ आणि गरजेपुरतं पाणी त्यात टाका, छोटे छोटे गोळे प्रति कोंबडी प्रति दिवस चाळीस ग्राम टाका. आता हे केल्यानं काय होणार तुम्हाला समजावून सांगतो. यामुळं काय मला सांगा मित्रांनो, हे पीठ मिळाले पाच ते सात रुपये किलो, प्रति कोंबडी चाळीस ग्रामचा जरी उदाहरणार्थ आपण वापर केला तर आपल्या किती कोंबड्या, पंचवीस कोंबड्यांचं खाद्य खर्च ॲडजस्ट होते. मग मला सांगा पंचवीस कोंबड्यांना चाळीस ग्राम खाद्य पाच रुपयात ॲडजस्ट होतं, तर मग पाच रुपये म्हणजे किती खर्च व्हायला मित्रांनो, तर प्रति ग्रॅम अर्धा पैसा, म्हणजे जवळपास मित्रांनो फक्त पंधरा ते वीस पैशामध्ये उपलब्ध व्हायले का नाही. शिवाय आपण पिठाचा वापर जर पावसाळ्यात केला तर मित्रांनो कोंबडीच्या शरीरामधील तापमान वाढीसाठी मदत होते, सहजासहजी कोंबडीवर येणाऱ्या बऱ्याच आजारांना आपल्याला इथं रोखता येऊ शकते. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो की एकीकडे काय करायला होतं आपण खाद्य खर्च कमी करायला होता. आता खाद्य खर्च जर तुम्ही पन्नास टक्के कमी केला तर तुमचा निव्वळ नफा डायरेक्ट त्या ठिकाणी पन्नास टक्के वाढणार, म्हणजे दुप्पट होणार का नाही, होणार. आणि मला सांगा पिठाचा वापर केल्यानं आपल्या कोंबडीच्या शरीरातील पाणी कमी व्हायले, त्याच्यामुळं काय होणार, कोंबडी सहजासहजी आजारी पडणार नाही. कोंबडी सहजासहजी आजारी पडली नाही म्हणजे काय होणार, आपला जो मेडिकलचा खर्च आहे तो कमी होईल, इथं आपला फायदा आहे. त्यासोबत कोंबडी आजारीच पडणार नाही, त्यामुळे कोंबडी दगावणार पण नाही, त्यामुळे तिथं पण आपला फायदा होईल. आणि सगळ्यात शेवटी महत्त्वाची गोष्ट की तू कोंबडी तंदुरुस्त आहे, कोंबडीच्या शरीरामध्ये उपयुक्त घटक गेले तर म्हणल्यावर कोंबडीचं वजन पण शंभर टक्के वाढणार, कोंबडीच्या अंडे उत्पादनात सुद्धा शंभर टक्के या ठिकाणी वाढ होणार. आता या सगळ्या घटकांमुळे काय होणार मित्रांनो की एकीकडे आपल्या कोंबडीचं अंडे उत्पादन वाढणार, दुसरीकडे वजन वाढणार, तिसरीकडे कोंबडी लवकर आजारी पडणार नाही, चौथीकडे कोंबडीचा मृत्यूदर कमी होणार, पाचवीकडे आपल्या फार्मचा खाद्य खर्च कमी होणार. मग मला सांगा एवढे फायदे होणार असतील तर आपला निव्वळ नफा पावसाळ्यात पिठाचा वापर केल्यानं दुप्पट होणार का नाही? शंभर टक्के होणार. मग लक्षात घ्या मित्रांनो, मी जे बोलतो ते विचार करून बोलतो, मी जे सांगतो ते विचारपूर्वक सांगतो. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो की जर पावसाळ्यामध्ये आपण पिठाचा वापर सुरू केला प्रतिदिवस प्रति कोंबडी चाळीस ग्राम, तर खाद्य खर्च तुमचा निम्मा कमी होईल, तुमच्या कोंबड्याच्या अंडे उत्पादनात वाढ होईल, तुमच्या कोंबडीच्या वजनात वाढ होईल, तुमची कोंबडी आजारी पडणार नाही आणि सरते शेवटी कोंबडी दगावणार नाही. मग मला सांगा तुम्हाला या पावसाळ्यात पिठाचा वापर केल्यानंतर दुप्पट निव्वळ नफा मिळवण्यापासून कोणी रोखणार का मित्रांनो? अजिबात नाही.
या छोट्या छोट्या संकल्पना असतात मित्रांनो, ज्या संकल्पना मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सांगत असतो. माझ्या या सांगितल्या जाणाऱ्या अद्भुत संकल्पनांचा वापर करून माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन झालेले कुक्कुटपालक बांधव आज लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहेत. काय तुम्हाला वाटत नाही का हो की आपणही लाखोंचा निव्वळ नफा कमवावा? तुम्हाला वाटत नाही का हो की आपण सुद्धा नोकर राहण्यापेक्षा कुठेतरी मालक बनावं, आपला स्वतःचा कोणता तरी व्यवसाय असावा? ही संधी कुक्कुटपालनानं आपल्याला दिली आहे, पण त्यासाठी सूचित करू इच्छितो की उचित मार्गदर्शनाची आवश्यकता आहे. मी आणि आमची टीम उत्पादनापासून विक्रीपर्यंत तुम्हाला सर्व सहकार्य करण्यासाठी आहोत तत्पर आणि तयार. जर तुम्हालाही गावरान कुक्कुटपालन करून मिळवायचा कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा, तर आजच तुम्ही ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हा. त्यासाठी संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर. लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचे. मग लखन सर म्हणतील व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर तुमचं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड पाठवा. मग एवढी माहिती तुम्ही पाठवली की लखन सर तुम्हाला माझा फोन पे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ पाठवतील. यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. तुम्हाला त्या ठिकाणी तात्काळ मित्रांनो ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन करून घेतल्या जाईल. म्हणजे अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा तुमचा मार्ग होईल मोकळा. शिवाय मित्रांनो, आणखीन एक महत्त्वाची गोष्ट सांगू इच्छितो की आपल्या सर्वांची मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी आम्ही छत्तीस जिल्ह्यांचे छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप आपला जिल्हा आपली मार्केट या अंतर्गत सुरू केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हायचं असेल तर एकच काम करा, व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर कॉल त्या ठिकाणी करा अथवा व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर तुमचं पूर्ण नाव, पत्ता, सहा अंकाचा पिनकोड पाठवा. तुम्हाला लखन सर तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत तात्काळ जॉईन करून घेतील. तर मित्रांनो, हा होता आजचा व्हिडिओ की पावसाळ्यात पिठाचा वापर केल्यानं आता शंभर टक्के वाढणार आपला निव्वळ नफा. मित्रांनो, ही संकल्पना तुम्हाला कशी वाटली ते मला कळवा. दुप्पट न नफा वाढणार का नाही हे सुद्धा त्या ठिकाणी कळवा. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला या ठिकाणी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानलं. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा मनापासून खूप खूप आभार.